नमस्कार भाविको, आज आपण जाणून घेणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एक अभंग, ज्यांचं खरं रूप आपण फारसं समजून घेत नाही. हा अभंग आहे आपुला तो घरी घेई दुर्लक्ष दुर्लक्ष परी दुर्लक्ष तो परी जाई. या आधी सांगतो, जर तुम्ही भक्ती, संत साहित्य आणि आध्यात्मिक विचार प्रेमाने ऐकता तर तात्काळ चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि शेअर करा आपल्या सर्व भाविक मित्र मैत्रिणींना. Apula to ghari घेई दुर्लक्ष तो परी जाई, कुंभार्या परी हळूवार पाहे डौले तोकडा भार. घडे ते निकष करीती परीक्षा, एकाशी ठेवून देतो दुसऱ्या घरी. तुका म्हणे पारखिला तया नेला, तुका म्हणे पारखिला तया तया नेला, ज्याचा त्याचा फळ देता श्रीहरिबल. Tukaram Maharaj म्हणतात, भगवंत आपल्या भक्तांना स्वतःकडे ओढतो, घरात घेतो. जो भक्त असंत असंत दुरावलेला त्याला तो हळूच दूर ठेवतो, पण त्यात राग नाही. कुंभारासारखा आहे तो. एक कुंभार जेव्हा भांडी घडवतो तेव्हा त्याच्यावर तो हळूवारपणे हात फिरवतो, पण जे भांडे कमकुवत फाटलेलं असतं ते टाकून देतो. काही भांडी तो घरासाठी ठेवतो, काही परगावी परगावी विकतो. हे परीक्षणावर आणि गुणांवर अवलंबून असतं. Tukaram Maharaj म्हणतात, भगवंत हे काम निष्ठेने, नेमकेपणाने आणि शांतीने करतो. तो पारखतो आणि योग्यतेनुसार फळ देतो. एक उदाहरण देतो. घरातील दोन मुलं, एक एक नेहमी आई वडिलांची सेवा करतो, प्रेमाने बोलतो. दुसरा फक्त गरज असली की येतो. आई वडील कोणाकडे जास्त ओढले जातात? जे आपलं आहे ते आपोआप जवळ येतं. शाळेत दोन विद्यार्थी असतात. एक जरी हुशार असेल तर प्रयत्नशील आहे, दुसरा अत्यंत हुशार आहे पण अहंकारी आहे. शिक्षक कोणाला जास्त मार्गदर्शन करतील? हाच तो भगवंताचं परीक्षण. भक्ती, नम्रता, सेवाभाव याचा तो विचार करतो. भगवंताकडे सर्व काही आहे, पण तरी तो भक्ताच्या मनातलं प्रेम, जो माणूस सच्चा, साधा आणि समर्पित आहे त्या त्याला भगवंत जवळ घेतो. जो केवळ उपदेश करतो पण कृती नाही, त्याला हळूच बाजूला करतो. कुंभारासारखा भगवंत आपल्या भक्तांना आकार देतो आणि जे आकारात बसत नाही त्यांना दुर्लक्ष करतो, पण रागाने नाही, ते हे समजून. नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, समाज सर्व ठिकाणी आपलं वागणं हेच आपलं फळ ठरवतं. भगवंत आपल्याला नेहमी एक संधी देतो स्वतःला सुधारण्याची, पण आत्मचिंतन केलं पाहिजे, तर आपण भगवंतासाठी पात्र आहोत का? Sant Tukaram Maharaj सांगतात, ज्याच्यात खरी भक्ती तोच आपला, उरलेल्यांना तो हळूच सोडतो, न रागवता न शिक्षा करता.
त्याच्या न्यायात राग नाही, अहंकार नाही, हा आहे फक्त शुद्ध पारख. या अभंगातून आपल्याला पाच शिकवण्या मिळतात. स्वतः आत्मचाचणी घ्या, मी योग्य पात्रतेचा भक्त आहे का? अहंकार टाळा, कारण त्याने आपलं भांडं फुटतं. प्रेम आणि नम्रता ठेवा, भगवंत हळूवार हात शोधतो. सेवाभाव जोपासा, घरातल्यांसारखं वागा, परक्यांसारखं नाही. दुरावलेल्यांकडे द्वेष नाही ठेवायचा, कारण भगवंत देखील त्यांना शांतपणे माफ करतो. Tukaram Maharaj आपल्याला सांगतात, तुम्ही पात्र ठरला की की तो श्रीहरी स्वतःहून तुम्हाला उचलून घरात घेतो. मित्रांनो, स्वतःला विचारूया, भगवंत आपल्याला कुंभारासारखा हळूवार हात लावेल का ती पी फेकून देईल? आपण त्याच्या पात्रतेला पोहोचतो का? कमेंट्समध्ये सांगा, या अभंगात तुम्हाला कोणती शिकवण मिळाली? कधी कधी तुम्ही भगवंताची पारख अनुभवली आहे का? आणि हो, जर तुम्हाला हे विचार संत विचाराने अस्सल अभंग हवे असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या भक्त मंडळात. शेवटी म्हणूया.